माजलगाव धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. ह्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर ह्या धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो किती दलघमीमध्ये आहे, ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 5 ऑगस्ट 2025च्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण जे आहे ते 22.23% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर आल्याची आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये 1200 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू असून सध्या माजलगावच्या धरणामध्ये इतर ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक अत्यंत कमी झाली असल्यामुळे आता माजलगावच्या धरणाची टक्केवारी वाढताना देखील विलंब होत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत असून आज 5 ऑगस्ट रोजीची आलेल्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण हे 22.23% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. माजलगाव धरण व धरण परिसरामध्ये गेल्या 4 ते 5 दिवसापासून 0 मिलीमीटर पाऊस पडला असल्याची नोंद देखील करण्यात आलेली आहे. परंतु आता माजलगावच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक जर चांगल्या प्रकारे वाढली तर माजलगावच्या धरणाची टक्केवारी वाढताना देखील आपल्याला पाहण्यास मिळेल. परंतु सध्या माजलगाव धरणाची जी पाण्याची टक्केवारी आहे ती 22.23% इतकी असल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.